आज या ठिकाणी राजमाता अहिल्यामाईंच्या तीनशे जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी आज अभिवादन करत असताना त्या ठिकाणी राजमाता अहिल्यामाईंचे विचार त्या ठिकाणी या, या समाजामध्ये उजवणे शेवटच्या घटकापर्यंत रुजवणे हे अत्यंत गरजेचं आहे आणि आज राजमाता अहिल्यादेवीने आपल्या जुरीतून या ठिकाणी या देशातील सर्व मंदिरे असतील सर्व घाट असतील सर्व शाळा असतील रस्ते असतील या सर्व धर्म आपली जनता हे सर्व टिकवण्याकरता या ठिकाणी अतिशय मोलाचं योगदान या निमित्तानं या ठिकाणी या भारत देशाला दिलेलं आहे आणि आज वेळा या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी हे आपलं महाराष्ट्राचं आणि केंद्रातील दोन्ही सरकार त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या आणि सगळ्यांच्या पाठीमागे राहून त्या ठिकाणी कालच्या कॅबिनेटमध्ये सुद्धा जवळजवळ सहाशे खुकीचं निधी त्या ठिकाणी चोंडी या गावी या देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे या सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी या कंडशील होळकर यांना अभिवादन करण्यासाठी अहमदनगर गावाला सुद्धा या ठिकाणी राजमाता अहिलेदेवींचं नाव या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे शिवाय आपल्या जिल्ह्यातील सोलापूर विद्यापीठसुद्धा या ठिकाणी राजमाता आहिल्याबाईंच्या नावाने देण्याचं या या ठिकाणी केलेलं आहे शिवाय आज आपल्या शहरामध्ये आज आपण बघतोय की हा असलेला प पुतळ्याचं सुशोभीकरण देण्याचं देण्याचंसुद्धा पंचवीस लाख रुपये डी पी डी सीतून देण्याचं ठरवलेलं आहे आहिलं भवनसुद्धा आपण या निमित्तानं जवळजवळ देतो आहे तर या निमित्तानं समाजातील सर्व समाजांना घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचं या सरकारचा मानस आहे सर्व समाज बांधवांना सर्व जाती धर्म पंथातील सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीचं काम या राज्यामध्ये करण्याचं या देशामध्ये करण्याचं काम त्या ठिकाणी आज सर्व दोन्ही सरकार या निमित्तानं करतात आणि आज मी सर्व पंढरपूर मंगळवाडा आणि स सम संबंध जयंतीला त्या ठिकाणी आजच्या राजमाता अहिल्यादेवींच्या या पुण्यतिथी जयंतीच्या निमित्तानं तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र